अष्टविनायक मधला एक दुसरा गणपती. पहिला गणपती आपण बघितला ह्याचा विनायक. आता लोणारीचा बघायला लागलो. तर दृश्य बघून घ्या तुम्ही.
अष्टविनायक महिमा. सह्याद्री डोंगरातील गुहेत विराजमान झालेले गिरिजात्मक गणपती. तर चला आपण तर पाहूया गिरिजात्मक गणपती आणि पायऱ्यांचा प्रवास. लोणाद्रीचा गिरिजात्मक हा गणपती म्हणजे माता पार्वतीच्या तपश्चर्याचे फळ मानला जातो. मूर्तीची वैशिष्ट्ये. दगडातील मूर्ती. लोण्याद्रीच्या दर्शनासाठी गुहेत येताना 307 पायऱ्या पार कराव्या लागतात. लोण्याद्रीच्या परिसरात अनेक गुहा आहेत. त्यापैकी आठव्या गुहेत लोण्याद्री गणेश विराजमान आहे. अष्टविनायक महिमा. सह्याद्री डोंगरातील गुहेत विराजमान झालेले गिरिजात्मक गणपती. तर चला आपण तर पाहूया.